तेव्हा लोक मला गल्ली बोळात सांगतात, तुमचे व्हिडिओ पाहतो, तुम्ही आम्हाला प्रेरणा देता. त्या प्रेरणेचं तुम्ही काय लोणचं थोडंच घालणार आहात. तुम्ही त्या प्रेरणेमुळे जर तुमचं मूल मराठी माध्यमाच्या शाळेत घालणार नसाल तर काही होणार नाही. नमस्कार. व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, सर्व पालक, इतर सर्व हितचिंतक आणि सर्वात जास्त काळ थांबलेले विद्यार्थी मित्र हो. मगाशी जेव्हा आमचं सगळ्यांचं सत्कार होत होते त्यावेळेला आनंद असं म्हणाला की सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत करावं. तर ते मुलं आत्ता वाजवत आहेत. पण 10 वाजताचा कार्यक्रम 12 वाजता सुरू झाला तर माणसं जेवढ्या उत्साहाने टाळ्या वाजवू शकतील तेवढ्या उत्साहाने लोकांनी टाळ्या वाजवलेल्या आहेत, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. कार्यक्रम उशिरा सुरू होतो याची जी 1000 कारणं भारतामध्ये आहेत त्याच्यामध्ये माणसं पुरेशी उपलब्ध नसणं, माणसं पुरेशी उपस्थित नसणं हे एक महत्वाचं कारण आहे. रवींद्र धनक, तोडमल सर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी गेल्या 2 महिन्यामध्ये संपूर्ण शिरूर शहरामध्ये फिरून, रेडिओ रिक्षामधनं अनाउन्समेंट करून, लोकांच्या घरी पेपरमधनं इन्सर्शन्स टाकून, 10-10, 20-20 ठिकाणी मोठी होर्डिंग्ज लावून आणि मराठी अभ्यास केंद्र आणि धनकांची संस्था या तुलनेनं छोट्या संस्था आहेत, पण शिरूर नगर परिषद ही मोठी संस्था आहे, मोठी यंत्रणा आहे. असं असताना सुद्धा जागर फेरीला आपण 1200 पोरं गोळा करू शकतो, पण सभागृहामध्ये 120 माणसं सुद्धा गोळा करू शकत नाही पालक म्हणून. हे आयोजकांचं अपयश नाहीये, हे समाजाचं अपयश आहे. ज्या प्रकारच्या भाषेबद्दलच्या कृतघ्न समाजामध्ये आपण राहतो त्या समाजामध्ये रवींद्र धनक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी रक्त आटवलं, दीपक पवार, चिन्मयी सुमित, आनंद भंडारेंनी रक्त आटवलं म्हणून फरक पडत नाही. समाजाला आतून जर वाटलं तर फरक पडतो आणि तो फरक पडावा यासाठी आम्ही गेली 8 वर्ष ही पालक संमेलन करतो आहोत. हे 9वं पालक संमेलन आहे, मुंबई शहराच्या बाहेरचं, मुंबई जिल्ह्याच्या बाहेरचं, आणि इतक्या ताकदीने आमच्या सगळ्या स्थानिक आयोजक मित्रांनी केलेलं हे पहिलं संमेलन आहे. त्यामुळे सगळ्या <clears throat> धनकांच्या टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, सगळ्या शिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या मंडळींनी इथे स्टॉल लावलेले आहेत, मावळाईचा स्टॉल आहे तिथे, अविनाश इंगळेचा स्टॉल आहे, इतर काही लोकांनी स्टॉल लावले. या स्टॉल लावणाऱ्या लोकांना आम्ही स्टॉल लावतानाच एक विनंती करत असतो की फार खरेदी होईल अशी अपेक्षा बाळगू नका. का फार खरेदी होईल अशी अपेक्षा बाळगू नका? याचं कारण आमचा जो पालक आहे त्याची क्रयशक्ती कमी आहे. आज सकाळी तोडमल सरांच्या बरोबर मी गावामध्ये एका जागर फेरीसाठीच्या ठिकाणी गेलो. वाटेत ज्या वस्त्यांमधनं मी गेलो, मला तोडमल सर असं म्हणाले की या भागामध्ये मराठी शाळेतली आपली मुलं राहतात, तर सर्वसाधारणपणे शहरातला जो भाग जास्त गलिच्छ आहे त्या भागामध्ये आमच्या शाळांमध्ये शिकणारी मुलं राहतात. आतापर्यंत आपण काय म्हणायचो, अल्पसंख्याकांची, समाजातल्या वंचित घटकांची मुलं ज्या भागात राहतात ते लोक जिथं राहतात ते भाग गलिच्छ आहेत. आता मराठी शाळांमध्ये ज्या भागातली मुलं जात आहेत त्यांचे पालक समाजाच्या इतक्या खालच्या थरातले आहेत की त्यांच्यासाठी काही करणं स्थानिक स्वराज्य संस्थांना फारसं महत्वाचं वाटत नाही. त्यामुळे आमच्या शाळा अनेक ठिकाणी गलिच्छ राहतात, आमचे पालक सुद्धा गलिच्छ वस्त्यांमध्ये राहतात आणि म्हणून मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये शिकणं फार आनंदाचं आणि अभिमानाचं नाही. अशा प्रकारचं चित्र इंग्रजी माध्यमाची दुकानं काढणाऱ्या लोकांनी महाराष्ट्रभरामध्ये निर्माण केलेलं आहे. हे चित्र मोडून काढण्यासाठी पालक संमेलन आहे. हे चित्र 27 वर्ष धनक आणि त्यांचे लोक शाळा चालवतात. खरं तर तुमची शाळा 27 वर्ष विना अनुदानित राहते हे महाराष्ट्राला कलंक आहे. रमेश पानसेंची शाळा विना अनुदानित राहते हे महाराष्ट्राला कलंक आहे. आनंद निकेतन सारख्या शाळेला सरकार पुढे येऊन स्वतःहून प्रयोगशील शाळेचा दर्जा देत नाही हे महाराष्ट्राला कलंक आहे. म्हणजे तुमच्या शिक्षक शाळांमध्ये 15,000, 18,000, 20,000 पगारांवर लोक कामं करतात. गरिबांची मुलं शाळेमध्ये अशी येतात की ज्यांच्या स्लीपर तुटलेले आहेत. अशा सगळ्या मुलांचे प्रश्न लोकांच्या नजरेपुढे यावे हा प्रयत्न. नाही नाही, या या कार्यक्रमाला साहेब ऑलरेडी खूप उशीर झाला, या तुम्ही. हे जे पालक संमेलन आहे या पालक संमेलनाच्या 2 दिवसातल्या सत्रांसाठी आमची विनंती आपल्याला अशी आहे की आपले जे शिक्षक आहेत, अगदी आपण लोएस्ट कॉमन डिनॉमिनेटर असा विचार करू की किमान कुणी हे ऐकावं, तर ज्या शाळांच्या सोबत हे पालक संमेलन आपण करतो आहोत त्या शाळांच्या शिक्षकांनी हे ऐकायला पाहिजे. शिरूर नगर परिषद जर या पालक संमेलनाची एक आयोजक आहे तर खरं तर शिरूर नगर परिषदेच्या झाडून सगळ्या शिक्षकांनी आज इथं या मांडवामध्ये असायला पाहिजे होतं. हा त्यांच्या कामाचा भाग आहे. म्हणजे तुमच्या शाळांमध्ये मुलं यायची बंद झाली की तुम्ही गरिबांच्या घरी जाऊन पोरांना शाळेत पाठवा असं तुम्ही सांगता, तेव्हा जर तुम्हाला पालकांनी विचारलं की तुमची मुलं कोणत्या शाळेमध्ये गेली आहेत तर तुम्ही कोणत्या तोंडाने सांगाल की आमची मुलं CBSE आणि ICSE बोर्डाच्या शाळांमध्ये गेली आहेत. त्यामुळे मराठी प्रेमी पालक संमेलन ही मराठी अभ्यास केंद्राची जबाबदारी नाही.
मराठी शाळांसाठी संघर्ष करणं आणि रक्त ओकणं ही रवींद्र धनक यांची जबाबदारी नाही, ही सामूहिक जबाबदारी आहे. असेल तर सगळ्यांनी पार पाडायला पाहिजे आणि पार पाडायची नसेल तर किमान ताठ मानेनं सगळ्यांनी म्हटलं पाहिजे की ही भाषा आपल्याला नको आहे. जर तसं म्हणायचं नसेल तर आपण अधिक सक्रियपणे या सगळ्या कामामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. 2 दिवसाचं हे पालक संमेलन आहे, तुम्ही सत्र पहा. मगाशी तोडमल सर म्हणाले की चिन्मयीताई आणि प्राजक्ता आलेले आहेत, तर ते आलेलं मी जरा लोकांना व्हॉट्सअपला पाठवतो, म्हणजे काही लोकांना जाग येईल. असं नाहीये तोडमल सर, कुठे आहेत तोडमल सर? असं नाहीये लोकांना जाग नाही, असं नाहीये. इथं गौतमी पाटील आली, इंदुरीकर महाराज आले ना, तर तुमचा मांडव मोडून पडेल. प्रॉब्लेम असा आहे की लोकांनी ठरवलंय काय ऐकायचं आणि काय ऐकायचं नाहीये. लोकांनी ठरवलं आहे 1 लाख रुपये भरून जीपमध्ये पोरं कोंबून न्यायची आहे, कारण आमच्या नगरसेवकांपासून खासदारांपर्यंत सगळ्यांची मुलं इंटरनॅशनल शाळांमध्ये जातात ना. ठाकरेंपासून पवारांपर्यंत सगळ्यांना फक्त इंटरनॅशनल शाळा काढाव्याशा वाटतात. मग गरिबांच्या शाळा, त्याच्यातल्या वाईट मुताऱ्या आणि त्यातली गरिबांची चप्पल नसलेली मुलं यांच्यासाठी हे पालक संमेलन आहे. हा जर व्यवहार आपल्याला बंद करायचा असेल, हे जर नको असेल, आणि महाराष्ट्र हे मराठी माणसांचं राज्य आहे, मराठी भाषेचं राज्य आहे, असं आपण बाहेर 27 फेब्रुवारीला स्टेटस म्हणून ठेवायचं असेल आपल्याला, तर 27 फेब्रुवारी व्यतिरिक्तच्या 364 दिवसांमध्ये सुद्धा मराठी शाळेसाठी आणि भाषांसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आम्हाला काय जाणवलं गेल्या 8 महिन्यात, कशाच्या तरी विरोधात भांडलं ना की खूप माणसं गोळा होतात. आम्ही हिंदीच्या विरोधात भांडलो तेव्हा लोक मला गल्ली बोळात सांगतात, तुमचे व्हिडिओ पाहतो, तुम्ही आम्हाला प्रेरणा देता. मी फक्त प्रेरणाच देतो, काही काम त्याच्यातनं निर्माणच होत नाही. त्या प्रेरणेचं तुम्ही काय लोणचं थोडंच घालणार आहात. तुम्ही त्या प्रेरणेमुळे जर तुमचं मूल मराठी माध्यमाच्या शाळेत घालणार नसाल तर काही होणार नाही. वारे सर आहेत, त्यांच्याशी मी आता बोलत होतो. ते आता असं म्हणले की जर आपल्या लोकांनी, सरकारने, जनतेनं नीट प्रयत्न केले तर त्यांचं वाक्य आहे की आणखी 5 वर्षामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांना पोत्यावर आणण्याची सोय आपले लोक करू शकतील. हे वारे गुरुजींना करायचं आहे, समाजाला करायचं आहे का? ज्यांच्या हातात राजकीय सत्ता आहे, जे आपले सगळे प्रशासक आहेत शालेय शिक्षण विभागातले, ज्यांना शाळेतल्या शिक्षकांना दम देणं हेच त्यांच्या कर्तृत्वाचा भाग वाटतं, त्यांच्यामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं ऑडिट करायची हिंमत आहे का? सीबीएसई, आयसीएसई बोर्डाच्या शाळांमध्ये मुलांना काहीच मिळत नाही हे जाहीरपणे सांगायची हिंमत आहे का? का तिथं तुम्ही चिठ्ठ्याच पाठवणार आहात कॉन्व्हेंटच्या शाळांमध्ये आमच्या मुलांना घ्या म्हणून? या प्रकारच्या दुतोंडीपणामधनं आपल्या शाळांचं भलं होणार नाही. तुम्ही 8-9 सगळी सत्र आमची पहा. त्या सत्रांसाठी आता उद्घाटनाच्या सत्राला एक 150 लोक वगैरे आहेत, त्याच्यातली 50 माणसं सर आपलीच आहेत.
तर साधारणपणे साहित्य संमेलनामध्ये मुख्यमंत्री किंवा शरद पवार यांचं भाषण झाल्यावर अख्खा मांडव जसा मोकळा होतो, तसं आता वारे गुरुजी, चिन्मयीताई आणि प्राजक्ताचं भाषण झाल्यानंतर आणि नगराध्यक्ष मॅडम आहेत त्यांचं झाल्यानंतर हळूहळू त्यांच्याबरोबर आलेला जथ्था उठणार आहे. माझी तुम्हाला विनंती अशी आहे की त्यानंतरची जी 7 सत्र आहेत ती पण या उद्घाटनाच्या सत्रा इतकीच महत्वाची आहेत. तर मग तुम्ही ते ऐकणार आहात का आम्ही त्याचा व्हिडिओ युट्यूबवर कधीतरी टाकू आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या अखेरीस कधीतरी तो ऐकाल आणि मग मोकळा श्वास घ्याल, इथपर्यंत वाट बघणार आहात? लोक काय म्हणतात, PDF पाठवा, PPT पाठवा, व्हिडिओ पाठवा, आम्हाला व्हिडिओ पण जास्त होतो, रील पाठवा, शॉर्ट्स पाठवा. आता आम्ही तुमच्या घरातच येऊन बसतो आणि तुम्हाला मुलं जन्माला घालताना तुमच्या मुलांचं काय करायचं हे सांगतो. तुम्हाला सगळं कळतं, मग मराठी शाळेत मुलं घालायचं कसं नाही कळत? तुम्हाला देवाच्या जत्रानं बोकडं कापायचं कळतं, तुम्हाला मंगळसूत्र घ्यायचं कळतं, फार्म हाऊसेस घ्यायचं कळतं. फक्त मराठी शाळांमध्ये प्रसाधनगृहासाठी UPI code टाकावा लागतो रवींद्र धनकला आणि त्याच्यासाठी गावोगाव भीक मागावी लागते. तेव्हा का लोकांचे डोळे उघडत नाही? तो समाजाला जे पाहायचंय ते समाज पाहतोच. समाज त्या अर्थाने अर्धा कृतज्ञ आणि अर्धा कृतघ्न आहे. आमच्या वाट्याला कृतघ्न आलाय. कृतज्ञ कोणाच्या वाट्याला आलाय? तुम्ही कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम बघा ना, 5-5, 10-10 लाख रुपये बिदाग्या घेणाऱ्या लोकांच्या मागे लोक जातात. पण चिन्मयी सुमित मराठी शाळांमध्ये गेले की लोक म्हणतात नाही पण ती आमची शाळा जर गरीब आहे ना, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. अरे तिने मराठी शाळांमध्ये आपली मुलं घालायची, त्यांचा नवरा तमिळ आहे म्हणून आणखी लोकांच्या सोशल मीडियावर शिव्या पण खायच्या. हे सगळं त्यांनी करायचं आणि वर तुमच्याकडे फुकट यायचं. आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये नाचकाम करणाऱ्या कुठल्याही लोकांना तुम्ही बोलवाल तेव्हा त्यांची तुम्ही 5 स्टार हॉटेलात व्यवस्था कराल. ही नवी वर्ण व्यवस्था आहे. मराठी शाळा, मराठी शाळांचे शिक्षक, मराठी शाळांसाठी काम करणारे लोक हे या नव्या वर्ण व्यवस्थेतले, बाबासाहेबांचा शब्द वापरायचा तर अतिशूद्र, गावकुसा बाहेरचे लोक आहेत. हे गावकुसा बाहेरच्या लोकांचं संमेलन आहे. गावकुसा बाहेरच्या लोकांचं संमेलन संविधानाला 75 वर्ष झाल्यानंतर आपल्याला घ्यावं लागतं आपल्या भाषेसाठी. याच्यासारखी लाजिरवाणी बाबच नाही. पण आपण हे करतो आहोत, आम्हाला हौस आहे, आम्हाला असं वाटतं की मरेपर्यंत मराठी भाषेचं थोडं बरं झालेलं आपल्याला पाहता यावं. हे सगळं तुम्ही 2 दिवस पाहावं, ऐकावं अशा प्रकारची आमची इच्छा आहे. सर्वसाधारणपणे मी असा विचार करतो की जो काही कार्यकर्ता म्हणून त्रागा असेल, उद्वेग असेल, तो शक्यतो व्यक्त करायचा नाही. पण मगाशी मी परब सरांना म्हटलं की 2 बरे कार्यक्रम झाले की समाज पुन्हा आम्हाला आमची लायकी दाखवून देतो की मग अजिबातच लोक उपस्थित राहायचं थांबतात. तर मुंबईतली दोन बरी आंदोलनं केल्यानंतर रवींद्र धनक आणि मला आणि आमच्या टीमला अद्दल घडण्याची गरज होतीच. तर त्याच्यासाठी मग एवढा सगळा घाट आम्ही इथं घातला. धनकांनी इथं रक्त आटवलं, तोडमलनी किती पेट्रोल खर्च केलं ते मला माहित नाही, पण किमान त्या बिचाऱ्याच्या पेट्रोलचा खर्च निघेल एवढी तरी माणसं मांडवात येतील, एवढं तरी किमान तुम्ही पाहावं अशी मी विनंती करतो. आणि फक्त हे चांगलं झालं होतं असं म्हणू नका. आणखी काही वर्षांनी जर तुम्ही तुमच्या मुलांना मराठी माध्यमात घातलं नाही ना, तर फक्त म्हाताऱ्या माणसांना घेऊनच पालक संमेलन करण्याची वेळ येईल, कारण कोणाची तरी नातवंडच मराठी शाळेत गेलेली असतील. अशी वेळ समाजावर आणू नका, कारण मग हा महाराष्ट्र महाराष्ट्र राहणार नाही. या राज्यामध्ये मराठी कारण महाराष्ट्र धर्म हे काही टिकवायचं असेल तर मराठी शाळा टिकवण्याला अजिबात पर्याय नाही. हे सगळं आपण केलं पाहिजे आणि एकत्रितपणे केलं पाहिजे. हे अशा प्रकारचे त्रागा व्यक्त करणाऱ्या व्हिडिओला 2-5 लाख लाईक्स येऊन काही आमचा फायदा होत नाही. त्यातनं लोकांना फक्त एवढंच कळतं की कोणाला तरी थोडीफार लाज शिल्लक आहे, त्याच्या पलीकडे काही कळत नाही. तुम्ही नाही व्हिडीओ पाहिला तरी चालेल, पण तुमच्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेत घाला. आणि या शहरातल्या आणि वारेसरांसारखे लोक आहेत त्या शहरातल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा जमीनदोस्त कराव्या लागतील किंवा धर्मशाळा आणि हॉटेलवाल्यांना विकाव्या लागतील, अशा प्रकारची वेळ आणण्याची गरज आहे. 10 वर्षामध्ये मराठी समाजाला ते शक्य आहे. इथं बसलेल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं मी अभिनंदन पण करतो. तुम्ही नव्याने निवडून आलेले आहात, तुमच्या पुढे खूप प्रलोभन आव्हानं आहेत. रस्ता, वीज जितकी महत्वाची आहे तितकी शाळा महत्वाची आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत काय निर्णय घेतला हे विचारून मी तुम्हाला जाहीरपणे ऑकवर्ड करत नाही, कारण 99% राजकीय पुढाऱ्यांनी काय केलेलं असतं आम्हाला माहिती आहे. त्यामुळे गरिबांच्या आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्याच मुलांची नियतीने निवड केलेली आहे मराठी शाळांच्यासाठी. त्यामुळे राजकीय पुढाऱ्यांनी काय केलं असेल त्यात आपण जाहीरपणे विचारूया नको. आणि इथे पुन्हा स्त्रियांना काय विचारायला नको, कारण बरेच पुरुष असं म्हणतात मला का घालायचं होतं मराठी माध्यमात, ती नको म्हणाली. तर असं म्हणणारे पुरुष हे लबाड पुरुष आहेत, त्यांना तेच करायचं असतं, बायकोवर निर्णय ढकलायचे असतात. त्यामुळे पुरुषाने निर्णय घेतला असेल, बाईने घेतला असेल, निर्णय चूक आहे, भाषिक गुन्हेगारी स्वरूपाचा आहे, एवढं आपण लक्षात घेऊया. शिक्षण विभागातले पण लोक आले, कोण त्यांची माझी पहिले ह्याच्या आधी भेट झालेली नाही, पण आमची विनंती आहे की इतर इंग्रजी माध्यमाच्या शाळांना तुम्ही व्यवस्थेतले ब्राह्मण म्हणून वागवत असाल, आमच्या लोकांना किमान शूद्र आणि अतिशूद्र म्हणून तरी जरा वागवा, गावातले लोक म्हणून वागवा. विना अनुदानित शाळा 27 वर्ष चालवणं हे 2 संसार चालवण्यासारखं आहे.
हे रवींद्र धनकांसारखा माणूस करतो आणि म्हणून आम्ही मित्र आहोत. सरकारचे आभार यासाठी आहेत की सरकारनं काही वाईट केलं नाही तर चांगले लोक मित्र म्हणून मिळत नाही. 2010 साली शाळा बंद पाडायला घेतल्या त्यांनी, म्हणून आमची मैत्री झाली. असं सरकारने अधिकाधिक वाईट करत राहावं आणि आम्हाला अधिकाधिक मित्र मिळावेत असं मी म्हणू शकत नाही. सरकारने अधिकाधिक बरंच केलं पाहिजे, कारण त्यासाठीच आपण सरकारला निवडतो. हे पालक संमेलन ऐका, लोकांना सांगा. उद्घाटनाच्या सत्राला 2 तास उशीर झाला आणि कमी माणसं आली म्हणून जेवणानंतरच्या सत्राला लोक येणारच नाहीत असं नाही. थोडंसं एक भावनिक आवाहन जे माझ्या व्यक्तिमत्वात नाहीये ते करून पाहतो की शिरूरच्या लोकांना जर थोडंफार मनाला वाटत असेल की बाबा आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना अगदीच निराश होऊन जावंसं वाटतं कामा नये आणि रवींद्र धनकच्या केसांमध्ये जे काही आता तुरळकपणा आलाय तो आणखी कमी व्हायला नको, तर जरा अधिक संख्येनं तुमच्या गावकीच्या आणि भावकीच्या लोकांना सांगा की हे संमेलन गावचं आहे. नुसतं नगर परिषदेचं नाव लावलं म्हणून गावचं होत नाही ते. तुम्ही आत्या त्याच्यात सामील झालात तर गावचे होता. असं करूया आणि हे यशस्वी करूया. तुम्ही सोबत आलात तरी आम्ही काम करूच, तुम्ही सोबत नाही आलात तर आम्ही काम करू. इतिहासात पायाचे दगड म्हणून काही लोकांची नोंद होत असतेच. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.